Hello friends, Suruchi cooking with माधुरीच्या किचनमध्ये आज आपल्याला एक मी खूप छान वेगळीच रेसिपी दाखवणार आहे. माझ्याजवळ दोन पोळ्या आहे, दीड वाटी साखर, एक वाटी बेसन, अर्धी वाटी दाणे, दहा काजू, दहा बदाम, दा जायफळाची पूड घेतलेली आहे. चांगलं तूप मी कढईत काढून घेतलं आहे. पोळ्या तळून घेते आहे. पोळ्या तळलेल्या काढून घेतल्या, त्यात मी दाणे तळून घेणार आहे. दाणे काढून घेतले, आता मी ह्यात बदाम आणि काजू घातले आहे. आपण बघू शकता बदाम आणि काजू दाण्याबरोबर काढून ठेवलेले आहे. कढई पुसून घेतली आहे. तळणीचं तूप काढून ठेवलं. एक वाटी बेसन चांगल्या तुपात भाजून घ्यायचं आहे. पोळी, दाणे आणि ड्रायफ्रूट्स क्रश करून घ्यायचे आहेत. पोळी फिरवून घेतली, बारीक करून घेतली आहे आणि दाणे आणि ड्रायफ्रूट्स पण भाजून भाज तळून त्याचं पण बारीक पावडर करून घेतली आहे. ही दोन्ही मी बेसनामध्ये मिक्स केलेली आहे आणि बेसन भाजायला मला साधारण एक वाटीला पाऊण वाटी तूप लागलेलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे बेसनामध्ये ड्रायफ्रूट्स आणि पोळीची पावडर. भाजलेलं मिश्रण दोन वाट्या झालेलं आहे, म्हणून मी सव्वा वाटी साखरेचा आता पाक करणार आहे. साखर मोजून घेतली आहे, ह्याच्यात जायफळाची पावडर घातलेली आहे आणि कढई रिकामी करून घेतली, त्यात मी साखर घेतली आहे सव्वा वाटी आणि त्यात थोडं अर्धी वाटी पाणी घालते आहे आणि याचा आपण पाक करून घेऊ. एक तारी असा पाक करून घ्यायचा आहे आणि पाक तयार झाला की हे जे आपलं बेसनाचं जे मिश्रण आहे ते सगळं त्यात घालायचं आहे आणि ट्रेला तूप लावून घेतलं आहे आणि त्यात आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे. थोडासा पाक वाटीत काढून घेतला, आपण बघू शकता एक तारी असा पाक केलेला आहे. पाक तयार झाला आहे, त्यात मी ते बेसनाचं पूर्ण मिश्रण टाकते आहे. थोडं हलवून घ्यायचं आहे, गॅस बंद केला आहे आणि मग आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. ट्रेला तूप लावलेलं आहे आणि हे मिश्रण मी आता त्याच्यात ओतते आहे. साधारण सैलसरच आहे आणि सगळे दूर पसरवून घ्यायचं आहे. वरून मी त्याला किसमिस लावून घेते आहे आणि त्याच्या असा आकार देऊन द्यायचा आहे आणि मग नंतर आपल्याला थोड्या वेळाने वड्या पाडून घ्यायच्या आहे. हे किसमिस त्याच्यावर मी घालते आहे. आता आपण बघताय ह्या सर्व वड्या तयार आहे. मी त्याला वड्यांचा आकार दिलेला आहे. प्रत्येक वडीवर एक एक बेदाणा लावून घेतला आहे आणि अशा आपल्या ह्या बेसनाच्या मिक्स वड्या तयार आहे. चवीला खूपच चविष्ट अशा झालेल्या आहे, सर्वांनाच आवडतील असे आहे. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.